काय म्हणे, मामासाठी भाचा धावून आला आणि त्या भाच्यानी काहीतरी भाषण केलं की तुम्ही सत्ताधारी असाल पण मी काही विरोधी पक्षातला नाही. सत्यजित दादा, अहो नावात सत्य आहे. मला सांगा, अहो कुंकू एकाच लावायचं, मंगळसूत्र दुसऱ्याचं घालायचं, लेकरू तिसऱ्याच घेऊन फिरायचं, याला आमच्याकडे तरी शिंदळकी म्हणतात, शिंदळकी. अहो करायचाच असल तर उघड उघड मळवट भरून संसार करा ना. त्याच्यामुळं तो जो पदवीधर आमदार आहे ना, त्यांचं वर्णन असंच आहे की कुंकू धन्याचं, मंगळसूत्र गण्याचं आणि लेकरू मण्याचं, अशा पद्धतीनं तुम्ही फिरताय. अरे हिम्मत असेल ना तर ज्या वेळेला पालघरमध्ये साधूंचं हत्याकांड झालं, भगवी वस्त्र अंगावरती नेसणाऱ्या साधूंचं रक्त या महाराष्ट्राच्या भूमीवरती जेव्हा वाहिलं तेव्हा चाळीस आमदारांना घेऊन उठाव करण्याची हिंमत या भगव्यासाठी, या हिंदुत्वासाठी एकनाथजी शिंदे साहेबांनी केली. आणि त्याच्यामुळं या अशा चोरून लपून लग्न एका बरोबर आणि डोळा मारायचा दुसऱ्याच बरोबर, अशा पदवीधर आमदारांनी आमच्या नादाला लागायचं नाही. मला त्यांना विचारायचं की चाळीस वर्षात तुम्ही काय केलं? अरे चाळीस वर्षात तुम्ही साधं पाणी नाही देऊ शकलात. चाळीस वर्षात फक्त तुमची दादागिरी आणि दहशतवाद. चाळीस वर्षामध्ये तुम्ही कुठलेच प्रश्न नाही सोडवले. आणि आता पदवीधर आमदार तर संगमनेरचे आमदार असल्यासारखे वागू लागलेत. विधान परिषदेचे पदवीधर आमदार हे त्यांचे कामाची पद्धत, अधिकार विसरले. पदवीधरांचं प्रश्न सोडवायचं सोडून ते दुसरंच राजकारण करायला लागले. सत्ता गेल्यामुळे त्यांना इतकं वैफल्य आलंय की सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये नोकर भरतीमध्ये पैसे घेतले गेले, अँटी करप्शन झालं. मग पदवीधर आमदार तुम्ही त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणार का? का नाही केलं? का संस्था ही तुमच्या मामांची आणि वडिलांची आहे म्हणून तिथला भ्रष्टाचाराकडे तुम्ही कानाडोळा करणार का? बर मला संगमनेरच्या जनतेला विचारायचंय की इथल्या संगमनेरच्या कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये किडनीचं काहीतरी रॅकेट झालेलं होतं आणि किडन्या चोरून विकल्या गेल्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा हा प्रकार बाहेर आला त्यावेळेस म्हणे ते हॉस्पिटल बंद करावं लागलं. तर संगमनेरच्या गोरगरिबांच्या किडन्या चोरून विकणारं ते हॉस्पिटल कुणाचं होतं हा प्रश्न मला या ठिकाणी विचारायचा आहे. आणि त्यामुळं ज्यांनी गोरगरिबांच्या वरती फक्त अन्यायच केला ना, त्या लोकांनी आम्हाला शिकवू नये.